पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया प्रिन्सेसमध्ये एकाच व्यक्तीचे आपण चार ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर लवकर जर कटिंग करायची असेल आणि आपल्याला काम जर उरकायचं असेल तर कशा पद्धतीने आपण कटिंग करू शकतो. तर मी अगोदर एकावर एक चारही पीस ठेवून घेतले. कधी पण आपण जर जास्त जर ब्लाऊज कटिंग करीत असेल तर आपल्याला मागं पुढं होऊ देऊ नका पीस, एक जर चुकला तर बाकीचे पण चुकू शकतील. तर ज्यावेळेस अनुभव असेल त्यावेळेसच हे खटी एवढं काम करा. आता हे चार ब्लाऊज आहे, 2x2 मधला कपडा होता आणि खूप व्यवस्थित त्याची कटिंग आली. अगोदर प्रेस करा आणि नंतर मग कटिंगला घ्या, म्हणजे अजून व्यवस्थित आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग पण येऊन जाते. आता हा होता 38 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज. तर मी पूर्ण पेपर ठेवून अगोदर आखून घेतलं. आखून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला कटिंगला एकदम सोपं होऊन जातं. 80 पॉईंट कपड्यामध्ये तुम्ही बघू शकतात किती व्यवस्थित आपण म्हणजे ॲडजस्ट केले. कटिंग करताना पण आपण कुठेही न चुकता आपण चारही ब्लाऊज व्यवस्थित कट केलेत. जास्त जर गर्दी असेल आणि एकाच व्यक्तीचे जर काम असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकतात. कमी वेळामध्ये आणि सुंदर पद्धतीने आपली कटिंग होऊन जाते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये मी चार ब्लाऊज कटिंग केली. आता तोच एक ब्लाऊज जर असता तर आपल्याला 6-7 मिनटं एका ब्लाऊजला गेले असते आणि अर्धा तास तरी चारही ब्लाऊजला गेलेच असते. तर गर्दी असल्याच्या नंतर हीच पद्धत वापरा. अस्तरचे जरी ब्लाऊज असतील एकसारखे जर असेल तर अस्तर अगोदर आपल्याला कट करायचे आहेत आणि नंतर आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचे आहे, तर ते पण ब्लाऊज आपले पटकन होऊन जातील. आता जसं मार्किंग केले त्यानुसार मी याची पूर्ण कटिंग केली. आता तुम्हाला याच्यावर पण सविस्तर व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला पेपर पॅटर्न लागत असेल तर असे पण कमेंट करा का आपण पेपर पॅटर्न पण साईजनुसार अवेलेबल करू. तर तुम्हाला मी चार ब्लाऊजची कटिंग कशी केली, कशी वाटले नक्कीच कमेंट करा. जेवढं तुमच्या कमेंट येतील तेवढं कमेंटचं आपण उत्तर नक्की देऊ. आणि उरलेला कपडा आपला जो छोटा छोटा आहे तो आपल्याला कोणत्याच याच्यामध्ये कामं येत नाही, पण जो बाकीचा कपडा आहे तो आपल्याला क्रॉसपट्टीसाठी, काचपट्टी, बटनपट्टी जे काही असेल त्याच्यासाठी पूर्ण कामं येतो. तर जो थोडा थोडा निघलेला असेल तो आपण लगेच जरी टाकून दिला तरी पण चालते, पण बाकीचा कपडा चारही ब्लाऊज होतोवर आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे. तर एकाच दिवशी मी हे चारही ब्लाऊज कटिंग केले अगदी 5 ते 6 मिनटामध्ये आणि त्याच दिवशी मी पूर्ण शिवले. तर मी तुम्हाला जे ब्लाऊज शिवले तर मी तुम्हाला ब्लाऊजची नक्कीच फिनिशिंग दाखवणार का ते किती व्यवस्थित आणि किती सुंदर पद्धतीने आलेत. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची टोटल कटिंग झाली. आता काय झालं, का मी ज्यावेळेस बाहीला आकार देऊन ठेवला तर खालच्या बाजूने थोडंसं कमी जास्त कपडा होता, कारण 4 लेअरमध्ये म्हणजे 4 ब्लाऊज पीस होते, थोडं कमी जास्त होतं. तर मग मी हे जे आखून ठेवलं ते मी घेतलं नाही. तर बघू शकतात आता मी ते कशा पद्धतीने याची घडी घालते. तर आपण काय करायचं आहे, आता आपल्याला 4 क्रॉसपट्टी काढावी लागली हर एक याची, म्हणजे ह्या टोटल 8 क्रॉसपट्टी झाली, कारण एका ब्लाऊजला 4 क्रॉसपट्टी लागते. आता हे थोडंसं एक ब्लाऊज पीस कमी होता, तर मग मी जसं आखून ठेवलं तशी घडी नाही केली. तर मी दोन दोन ब्लाऊजची दोन दोन ब्लाऊजचे दोन ब्लाऊज पीसाची मी बाही कटिंग केली. त्याचं कारण असं का जर समजा आपण 8 लेअरमध्ये कातर चालू शकत नाही, म्हणून मग मी 2 याची कटिंग केली. तर आता आपण बाहीला जॉईंट कशा पद्धतीने देतो आहे दोनच लेअरला, तर Blouse Finishing हे माझं चॅनल आहे यूट्यूबला, त्याच्यावर जाऊन बघा. तुम्हाला स्टिचिंग व्हिडिओ लागत असेल तर तशी पण कमेंट करा, आपण त्यानुसार पण आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झाली. तर 4 आपण जे ब्लाऊज कटिंग केले, चारही याची बाही पण पूर्ण कटिंग झाली, खूप व्यवस्थित कटिंग झाली, कुठेही कमी जास्त काहीच नाही. कधी पण आपण जर 4 ब्लाऊज असू द्या किंवा जास्त असू द्या, ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर आपण जे खालचा पीस आहे ते कॉर्नर आपल्याला चेक करावं लागते का कुठेही कमी जास्त व्हायला नको, कारण असं होऊ शकतं का खालचा कपडा कमी आणि वरचा बरोबर. तर हर एक गोष्ट काळजीपूर्वक कटिंग करा. अशा पद्धतीने पाहू शकतात आपले सगळ्या ब्लाऊजची व्यवस्थित कटिंग झाली, कुठेही कमी जास्त अजिबात झालं नाही. तर मी याचे ब्लाऊज जे 3 आहेत माझ्याकडे कस्टमर एक घेऊन गेला, 4 ब्लाऊजची कटिंग झाल्याच्यानंतर एक शिवून दिलेला, खूप सुंदर आला. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने आपल्याला त्याला एकदम नॉर्मल पद्धतीने, जास्त घट्ट पण नाही, पण अशा पद्धतीने याला रोल करून ठेवला, म्हणजे त्याला चुरगळायला नको, घड्या पडायला नको. आणि लगेच मी याला शिवायला घेतले. आता जे आपल्याकडं छोटे मोठे कपडे आहेत, जे छोटे छोटे होते मी ते सगळे काढून टाकले आणि नंतर जे उरलेला कपडा होता मी तो आपल्याला कामा येईल याच्यासाठी सगळा ठेवून दिला. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झाली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझे 2 चॅनल आहेत Blouse Finishing नावाने आणि हर एक व्हिडिओच्या खाली मी